श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. सर्वच जण शिक्षण घेत असतात ना? जन्माला आल्यापासून आपण शिक्षण घेत असतो, शेवटच्या क्षणापर्यंत आपण शिक्षण घेतच असतो. परंतु शिक्षण कोणतं? समर्थ म्हणाले, शिक्षण त्यालाच म्हणावं जे प्राप्त झाल्यावर मनुष्य अधिक विनम्र, परोपकारी आणि इतरांची सेवा करण्यास तत्पर होतो. आता विचार करा, आपण शिक्षण म्हणजे काय? फक्त शालेय शिक्षण घेणं याला शिक्षण म्हणत होतो. परंतु शिक्षण खरं पाहायला जर गेलं तर शेवटच्या क्षणापर्यंत आपण त्या शिक्षणामध्ये जी शिकवणूक आहे त्यामध्ये आपला देह असणं गरजेचं आहे. का सांगितलं? कारण पुस्तकी ज्ञान हे केवळ वाचण्यातून मिळत असतं, परंतु आपल्याला आयुष्यात ते कृतीतून उतरवायला पाहिजे. आपल्या वर्तनातून बघा, आपल्या स्वभावातून प्रत्यक्षात ते दिसणं गरजेचं आहे. कारण केवळ पुस्तकी शिक्षण पुरेसं नाहीये, तर ते शिक्षण मनुष्याला अधिक चांगलं मनुष्य बनवत असतं आणि त्याला समाजासाठी उपयुक्त बनवत असतं. आपण अनेक प्रकारची पुस्तकं वाचली, परंतु वाचण्यातून आपण काय बोध घेतला हे पाहणं गरजेचं. बघा, आपण पहिलीला होतो, पहिलीची पुस्तकं दुसरीला चालतील का? नाहीये. पहिलीची पुस्तकं पहिलीची परीक्षा झाल्यानंतर आपण काय केली? रद्दीवाल्याला दिली किंवा आपण आपल्या बघा प्रत्यक्ष मित्रांना किंवा मैत्रिणींना देऊन टाकली. आपण आता मोठे झालो, दुसरीला गेलो, मग दुसरीची नवीन पुस्तकं आणली, त्या दुसरीची बघा परीक्षा झाली, आपण पुन्हा काय केले? आपल्या मित्रांना दिली, मैत्रिणींना दिली. हे शिक्षण आपलं ग्रॅज्युएटपर्यंत झालं, पुढील आपण कोर्स केला, मग आपलं शिक्षण पूर्ण कितपर्यंत झालं? पण आपल्याला मिळालेली जी वर्तवणूक आहे ना, जी शिकवण आहे, झालेले संस्कार आहेत, हे खरे शिक्षण आहे. आता विनम्रता, समर्थ म्हणाले आपल्यामध्ये विनम्रता केव्हा पाहायला मिळेल? खरं शिक्षण मनुष्याला गर्विष्ठ बनवत नाही. आपला देह हा गर्विष्ठ आहे. कारण का? आपल्याकडे जर काही असेल ना तर आपण दुसऱ्यांना देत नाही आणि प्रत्यक्षात आपल्याकडे जास्त आहे या दृष्टीने आपण लोकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन आपला वेगळा असतो. तर तो अधिक नम्र कसा होईल याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. आता विचार करा, आपला देह नम्र आहे का?
समोरची व्यक्ती हात जोडून बघा नमस्कार करत आहे, परंतु आपला देह लाजतोय. कारण का? आजूबाजूला मुली आहेत, आजूबाजूला मुलं आहेत, म्हणून आपण नमस्कार करणं टाळतो. अहो, समोरची व्यक्ती मोठी आहे, ती आपल्याला हात जोडून समोर उभी राहिलेली आहे. बघा, प्रत्यक्षात जयाचा भावार्थ जैसा विनम्र, ज्याप्रमाणे गुरुजी वर्गात आले की अंतरी त्यांना वंदन करावे, का सांगितलं? सर टीचर बघा प्रत्यक्षात आपल्या वर्गामध्ये येतात, त्यावेळी बघा उभे राहून त्यांना नमस्कार करणं, त्यांचा आदर सत्कार करणं, मान राखणं गरजेचं आहे. परंतु बघा पूर्वीच्या काळी बघा प्रत्यक्षात आपण पाहायला गेलो तर आपले आजोबा आजी आपल्याला सांगायची, आमच्या शाळेमध्ये आम्हाला कडक शिक शिस्त असायची. परंतु आत्ताची मुलं, आत्ताच्या मुली प्रत्यक्षात शिक्षण घेत असताना बघा उद्धट का बोलत असतात? आपलीच मुलं घ्या ना, लोकांचं पाहायला जाऊच नका. आपलीच मुलं, आपल्याच मुली उद्धट का बोलतात? आपल्या घरामध्ये येणारे पाहुणे त्यांच्यासमोर आपली इज्जतच काढतात, मग आपलं काय राहिलं हो? मग विनम्रता कुठे आहे? मग येणारे पाहुणे बोलतात, अरे यांच्या घरात संस्कार दिसत नाहीये. आलेल्या पाहुण्यांचा मान राखणं, आलेल्या पाहुण्यांना विचारणं ही आपली गरज आहे, हे आपलं कार्य आहे. ते न सोडता आपण मोबाईल घेतो आणि बेडरूममध्ये जातो. विचार करा, कोणाला आपण विचारत सुद्धा नाही, कोण आलंय, कुठून आलंय, काहीच नाही. अहो आपले ते नातेवाईक आहेत, येणारे पाहुणे म्हणजे बघा प्रत्यक्षपणे परमेश्वरच ना. का भाग द्यावा लागला? अतिथी देवो भव चौथा स्तंभ का दाखवला? जसा मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव आणि अतिथी देवो भव. असतील ते पाहुणे बघा आपल्यासोबत भांडण करणारे असतील, बघा रागाने कधी बोलले असतील, परंतु जेव्हा आपल्या घरी येतात तेव्हा त्यांचा मान राखणं खरं गरजेचं आहे. ही विनम्रता आपल्यामध्ये दिसून आली पाहिजे. समोरची व्यक्ती रागाने बोलते ना, चालेल, आपण रागाने कधी बोलायचं नाहीये. आपण राग आहे ना सोडून द्यायचा, विचार करायचा नाहीये. समोरची व्यक्ती बोलते ना, बोलू दे. आपण विनम्रतेने जेव्हा बोलू ना तेव्हा समोरच्या व्यक्तीचा राग कमी होईल. म्हणून का भाग द्यावा लागला? परोपकारी. शिक्षणामुळे मनुष्यामध्ये इतरांबद्दल सहानुभूती निर्माण होते आणि दुसऱ्यांच्या मदतीसाठी तो पुढे येतो. आपण कधी कोणासाठी पुढे गेलो विचार करा.
आपला देह कोणासाठी धावून गेलेला आहे? अहो जेव्हा आपल्याला गरज लागते ना तेव्हा आपण सर्वांची दारं वाजवतो, मोबाईलवर फोन करतो, मेसेज करतो, व्हॉट्सअप करतो, तुम्ही या नाही तर बघा. विचार करा, धमकी पण देतो. परंतु विनम्रता असली पाहिजे की बाबा आपण कोणाच्या मदतीला धावून गेलो तेव्हा लोक आपल्याकडे येतील. हा पहिला मनामध्ये प्रश्न उभा करायचा आणि स्वतःच्या मनाला हा प्रश्न विचारायचा की खरंच माझा देह हा आपला देह कोणाच्या मदतीला धावून गेला असेल, बरोबर की नाही? म्हणून मदत करायची. इतरांना मदत करत असताना बघा प्रत्यक्षात गर्वपणा नसावा, अभिमान नसावा आणि कोणाला बोलून दाखवायचं नाहीये, मी बघा तुझ्या मदतीला धावून आलो, तू सुद्धा माझ्या मदतीला केव्हा तरी धावून येत जा, म्हणजे शेवटी उपकार असं नसावं. समर्थ म्हणाले सेवाभावी. मनुष्यदेह स्वतःच्या फायद्याऐवजी इतरांची सेवा करण्यावर लक्ष केंद्रित करत असतो. ही झाली सेवाभावी वृत्ती. परंतु आपण काय करतो? आपण फक्त आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी पाहत असतो. आता स्वतःचा फायदा कसा होईल याकडे मनुष्यदेह काय होतो तत्पर, का लक्ष केंद्रित करत असतो? इतरांची सेवा करण्यापेक्षा आपण आपली सेवा करणं गरजेचं आहे असा मनुष्यदेह स्वतःच्या मनाशी ठरवत असतो. परंतु बघा प्रत्यक्षात सेवा करणं म्हणजे काय? मदत करणं. आता बघा एखादी व्यक्ती आजारी आणि त्या आजारी व्यक्तीला बघा ती समोरची व्यक्ती बोलली की बाबा मला मेडिकलमधून औषध गोळ्या आणून दे, तर बाबा त्यांना आणून दिले, ही खरी सेवा आहे ना. आपण जर त्यांना आणून दिलं नाही, त्यांना सांगितलं मला टाईम नाहीये, तुम्ही जावा किंवा दुसरा कोणाला सांगा, मग परत ती व्यक्ती आपल्याला सांगेल का हो? अहो खरं पाहता एखादा प्राणी बघा प्रत्यक्षात मुके प्राणी असतात ना, ते बघा प्रत्यक्ष जमिनीवर लोळत असतात, त्यांना त्यांचा आजार पण त्यांनाच माहीत असतं. परंतु बघा आपण विचार करतो अरे का हे झालं असं, परंतु काही लोक बघा प्रत्यक्षपणे सेवा करत असतात. आपण बोलतो अरे हा बघा हा सुद्धा त्यातलाच आहे, परंतु त्यातला नाही. म्हणजे का? कारण सेवा करत आहे. सेवा करणं म्हणजे काय, ते खरंच मिळणारं सामर्थ्य आहे प्रत्येकाकडून आपल्याला. ज्याप्रमाणे बघा आपण कष्ट केले की फळ प्राप्त होत असतं, तसं आपण सेवा केली की त्याची पुण्याई प्रत्यक्षात पुण्याईमध्ये वाढ होत असते.
म्हणून आपण शिक्षण घेतो, त्या शिक्षणामध्ये आपल्याला अनेक धडे पाहायला मिळत असतात, कविता पाहायला मिळत असतात. मग तसेच आपले धडे, आयुष्यातले धडे, आयुष्यातल्या कविता जर पाहायला मिळ मिळायच्या असतील तर इतरांना मदत करण्यासाठी आपला देह, त्यामध्ये असणारी विनम्रता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं बोलणं, आपली वर्तवणूक यामध्ये उत्तम प्रकारे बघा बदल स्वतःहून केला गेला पाहिजे. तेव्हाच आपण दुसऱ्यांना बोलू शकतो. परंतु जर आपला देह बघा दुसऱ्यांना मदत करणारा नसेल आणि फक्त गर्वपणा बाळगून ज्याप्रमाणे माझ्याचकडे सर्व आहे या वृत्तीने जर आपण राहू तर कधीच मनुष्यदेह पुढे जाणार नाही. म्हणून समर्थ म्हणाले, शिक्षण त्यालाच म्हणावं जे प्राप्त झाल्यावर मनुष्यदेह अधिक विनम्र, परोपकारी आणि इतरांची सेवा करण्यास तत्पर होतो. जय जय रघुवीर समर्थ.